नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव होणार 7500 पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव होणार 7500 पार. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव होणार 7500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7500 पार. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव होणार 7500 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये कापसाचा बाजारभाव 6600 ते 7200च्या दरम्यान दिसत आहे. देशामध्ये दिवसाला जी कापसाची आवक आहे ही आवक तुम्हाला 1.75 लाख गाठीच्या आसपास दिसत आहे. आणि या आवकेमुळे सध्या कापसाचा भाव जरी दबावात असला तरी देखील फेब्रुवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव या ठिकाणी सुधारण्याची शक्यता दिसत आहे. आणि याचा असणारा अर्थ एकच समजून घ्या की खालच्या स्तरावरून कापसाच्या बाजारभावाला आता आधार मिळणार आणि यामुळे 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार. 1 तारखेनंतर कापसाच्या बाजारभावामध्ये जरी प्रचंड तेजी आली नाही तरी जी तेजी येईल ती कापसाच्या बाजारभावाला समर्पकपणे 7,500 पार घेऊन जाईल. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो 7,500चा बाजारभाव 1 फेब्रुवारी नंतर कधीही आपणास मिळाला की त्या ठिकाणी आपण 25% कापसाची विक्री करावी आणि त्यानंतर शिल्लक असणारा कापूस टप्प्याटप्प्यानं जर विकला तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.